नमस्कार, न्यूज लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
विश्रांती आल्यात पहिलं दुधाच्या गाडीत वाट लावलं होतं.
मी पत्रकार संतोष रेड्डी आणि मी आज आलेलो आहे मौजे मावलगाव येथे.
हां, दुधाच्या गाडीत आले नाहीत का? आता कुठं बसलेत की मग बी बघायला आले, इथंच इथंच आला.
आज आपण या अशा सुफी संस्था संस्थाच्या दरबारात आलेलो आहोत. हजरत बेगम साबवली रेहमतुल्ला आले या सुफी संतांचा जो एक दर्गा आहे, या दर्ग्याच्याबद्दल जो काही इतिहास आहे आणि या दर्ग्याच्या या आवारामध्ये जे उर्स भरवला जातो या सर्व बाबीच्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर जाणून घेऊयात आपण येथील जाणकार लोकांकडून. तर माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते रमाकांत आरनुरे. तर यांच्याकडून आपण या जे सुफी संत आहेत या सुफी संतांच्या बाबतीत जो काय माहिती आहे आणि जो इतिहास आहे ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपलं स्वागत आहे रमाभाऊ न्यूज लोकशाही भारतमध्ये.
नमस्कार नमस्कार.
तर जे हे सुफी संतांचा जो दर्गा आहे बेगम हजरत रहमतुल्ला अली, काय आहे यांच्या आख्यायिका काय आहे अशी?
हो, आले रहीम तुला. आता हे आमच्या पूर्वजापासून, जसे आमचे वडील इथं आले मावलगावात राहायला, तेव्हापासून आम्ही बघत आहोत इथं की हिंदू आणि मुस्लिम मुसलमानाचे एक महताब साहेब म्हणून एक घर होतं इथं. पण त्यांनी डोला वगैरे ह्याची जी जत्रा आहे इथली उरूस ही नव्याच्या पौर्णिमेला होणारा आणि दरवर्षी एकच घर असताना सगळे मिळून मिसळून उरूस करायचे. आणि त्या काळामध्ये इथं जत्रा जत्रा भरल्यावर ओपन कबड्डीचे सामने, त्या पलीकडे इशीमध्ये नाटक राहायचं आणि इथं कवाल्याचा कार्यक्रम राहायचा. तर ही जेव्हा इथं संत आले ते असे बुजुर्ग सांगत होते आम्हाला की आम्ही ऐकत होतो की संत आल्यावर इथंच राहायला आले आणि प्रत्येक ह्या गावात बसत गेले आणि सांगत गेले आणि इथंच त्याचे शेव झाले म्हणताना ह्याच ठिकाणी त्यांची समाधी घेतली. आणि तेव्हापासून ह्या इथं जत्रा भरते फक्त नव्याच्या पौर्णिमेला आणि हिंदू मुस्लिम असं एकत्रित सगळं स्वरूपाचं इथं एक दर्शन होतं आणि एक एकोपा हिंदू आणि मुस्लिम इथं बघायला मिळतंय. सामने बघा, कबड्डीचे सामने होते, नाटक आणि कवाल्या, की असं वाटतं की इथं प्रत्येक गावातून इथून गेल्याला इथून गेलेली लेखमाता जर बाहेर असेल पण ही लेखमाता देखील ह्या दसऱ्या या उर्साच्या निमित्तानं यात्रेच्या निमित्तानं इथं येत आहे. मी पण इथंच जन्मलो आणि मी अहमदपूरला आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, पण मला दरवर्षी मी ते येऊन दर्शन घेऊन जातो. आणि ही एक असं उदाहरण आहे की हिंदू मुस्लिम की घर नसताना आपण करतो आणि शांततेचे एक प्रतीक म्हणून मावलगाव नगरीत ह्या पंचक्रोशीमध्ये ही मावलगावची बेगम साहेब अवलाई महाराज यांची जत्रा ही प्रसिद्ध आहे उरूस. एवढंच ह्या निमित्ताने मी सांगतो.
आता जसं तुम्ही सांगितलं ते सुफी संत हे नेमके कितव्या शतकामध्ये या गावामध्ये आले होते?
ते संत आले ती किती वेळेस आले हे काय आम्हाला माहीत नाही, पण जे पहिलं जे सांगत होते तेच आमच्या कानावर आलेलं आहे की सत्य घटना होती.
हम्म.
त्याने घरोघरी फिरायचे, फलांजागी कडं ठुल्याला आहे काठी असा एक संदल तिथून निघते, एवढंच आम्ही बघितलं. कारण आमची पिढी गेलेली पिढी आता त्या पिढीत त्यांना माहीत आहे, हे आम्ही काही बघायला नाही, पण सत मताने एक सत्यवचनी असे हे पुरुष होते एवढं आम्हाला सांगितलेलं.
आता अशी पण आख्यायिका आहे या संतांची की यांनी जिवंत समाधी वगैरे कधी घेतलेली आहे असं या ठिकाणी.
हो, जीवन समाधी घेतलेले.
तर काय काय म्हणजे ह्यांचे जे कार्य आहे सुफी संतांचं, हे नेमकं इथले प्रॉपरचे आहेत म्हणजे याच गावचे पुत्र आहेत की बाहेरून आलेले आहेत?
हो, नाही बाहेरून आलेले. हे आम्हाला जे पूर्वीचे लोक सांगत होते की ते बाहेरून इथं आले, इथं राहिले आणि ह्यांनी इथंच मागत करत हे करीत सगळ्याला सांगत करत इथंच सेव झाले मताने जिवंत अशी समान इथे सांगत होते.
नेमकं कुठून आलेले? म्हणजे इथं एकच मुस्लिम घर होतं, बाकी पूर्ण हिंदू लोक आहेत.
एकच एकच एक बिलकुल सगळे हिंदू.
आणि या जो दर्गा आहे या दर्ग्याच्या संदर्भात जे काय आता पौर्णिमे निमित्त जे उर्स भरवला जातो किंवा जे काही ते एक धार्मिक वातावरण होतं, त्याचं पूर्ण आयोजन एक पूर्ण हिंदू समाजाकडून होतं.
हो हो बिलकुल बिलकुल सगळे हिंदू समाज एकच मुसलमानाचा आहे, तेही मिळून बसतात. आता माझ्या समोर बसलेले काय हिंदूच आहेत, माझ्यापेक्षा ते नारायण मामा बसल्या ती देखील हिंदू आहे. सगळे हे नियोजन आहे ते सगळे हिंदू समाजच इथं करत आहे.
म्हणजे एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की देशात जी आता धर्माधर्मामध्ये जे आता लढाया व्हायला लागल्यात किंवा जे धर्मावर धर्माच्या बाबतीत द्वेषाचं वातावरण निर्माण केलं जात आहे, तर अशा लोकांच्या एक का कानपडीत मारल्यासारखं या गावाने एक आपल्याला आदर्श दिलेला आहे.
हो, नाही नाही बिलकुल एक आदर्श घ्यावं, आदर्श घ्यावं, हिंदू मुस्लिम एकतेचा आदर्श घ्यावं. ही भारत देश आपला आहे आणि ह्या देशामध्ये हिंदू मुस्लिम आपले आहेत. फक्त हिंदू राहिला काय मुस्लिम राहिला हे दोषाचं राजकारण बाजूला न करता की ह्याचा एक आदर्श घ्यावं आणि ही आदर्श ह्या अशा ह्या मावल गावातून ह्या उर्साच्या निमित्तानं आपल्याला तुम्हाला पण घ्यायला मिळते. आणि सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचे आणि तुमचे आभार मानतो की असं कुठं तर तुम्ही आलो तर ही एकतेचे दर्शन लोकाला बी बघायला मिळेल. मग त्यांनी जन जनजागृती होईल की ह्या जी दुरी निर्माण होते हिंदू मुस्लिम इथं बिलकुल नाही आहे. हिंदू मुस्लिम हे मुसलमानाचे या घराचे बिचारे कुठं आहेत इथं बघा तुम्ही प्रत्यक्षात. तेव्हा ते सांगायला आपला भदाडे साहेब बसले, तेव्हा ते कदम व्यंकटराव आहेत. तसं मी आता लांबून आलेला, मला प्रत्येक दरवर्षी यावं लागते, मी दर्शन घेतोय आणि जातोय. गाठी बिटी होत्या ते सगळेच आमच्या गेलेल्या कुठल्या बैली की तिकडे दिलेल्या. इथं बरेच भरपूर आमच्या मालगावातले सर्व्हिसला आहेत, हिंदू बांधवच आहेत, ते एकूण एकाला येणारच, इथं भेटणारच आम्ही.
आता दर दरवर्षी दरवर्षी पौर्णिमेलाच हा उर्स येतो, नव्या नव्याच्या पौर्णिमेला.
नव्याच्या पौर्णिमेला, नव्याच्या पौर्णिमेला येते.
नव्याच्या पौर्णिमेला येण्यामागचं काय कारण आहे?
आता ती काही मला काही माहित नाही, पण नव्याच्या पौर्णिमेला आहे, कारण हे जे पहिले जे लोक होते ते त्यांना माहित असेल. जसं परंपरा चालत आली तशा पद्धतीनं आम्ही येतोय.
असं म्हणजे या अशी एक आख्यायिका आहे की नव्याच्या पौर्णिमेलाच
बहुतेक ते आता हे जे आमचे एक अं, माळे माळे म्हणून होते मामा, ते आता वारलेले, त्याच्या अंगात वगैरे यायचं, त्यांनी कोडे सोडायचे.
हम्म. हम्म, हम्म.
परत आमचे एक संपते म्हणून होते, त्याच्या अंगा त्यांच्या अंगात ते माळे भदाडे आणि संपते त्यांच्या अंगात येत होतं, कोडे ते सोडायचे. आता ही जी आहे ते नव्याच्या ह्याला काय ते त्यांना माहीत आहे का, आमच्यापेक्षा त्यांना माहीत पिढीला, कारण आमची ही पिढी आताची आहे पण त्या पिढीला माहीत असेल, तेवढं काही कारण नाही.
हम्म.
पण आम्ही ज्या ज्या गावातून जेवढे जेवढे कुठे गेलेत हे सगळे उपस्थित राहतात. इथून गेलेले वतनदार इथं जन्मलेले म्हणून इथं येणार आम्ही एकूण एकाच्या गाठी बिटी ह्या निमित्तात, पण आम्हाला यावंच लागतंय दर्शनाला, एवढं मत सत्य आहे ह्याच्यात.
तर एकंदरीत या दर्ग्याचे जे वैशिष्ट्य आहेत, या गावामध्ये एकही म्हणजे एकच मुस्लिम कुटुंब आहे आणि हे जे पौर्णिमेला जे आयोजन केलं जातं इथल्या उरसाचं, हे पूर्ण हिंदू बांधवाकडून केलं जातं. एकंदरीत जे आपल्या देशामध्ये हिंदू मुस्लिमचं जे तणावाचं वातावरण जाणीवपूर्वक राजकीय नेत्याकडून किंवा राजकीय पक्षांकडून केलं जातं, तर ते वास्तव वेगळं आहे आणि हे जमिनीवरचं वास्तव हे वेगळं आहे. तर मावलगाव नगरीतील जे काय आपल्या इथे रहिवासी आहेत त्यांच्याकडून एक जे एकतेचं दर्शन घड घडलं आहे, यातून देशानं खूप काही शिकण्यासारखं आहे. माणसा माणसात भेद न करता माणूस म्हणून आपण कसं गुण्यागोविंदाने नांदू शकतो त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मावलगावचं एक उदाहरण आहे. तर अशाच या गावाकडून इतर गावांनाही एक संदेश घेतला पाहिजेत आणि एकतेचं दर्शन आपण देशामध्ये दाखवलं पाहिजे, हेच यामधून आपल्याला अधोरेखित करायचं आहे. धन्यवाद.